नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळ्हेगाव जिरी ते वैजापूर बस सेवा आजपासून सुरू. बळ्हेगाव जिरी हे संभाजीनगर जिल्ह्यातील शेवटचे गावे असल्यामुळे भारत स्वतंत्र होऊन 78 वर्षे उलटून गेली तरी अजून या गावात बस सेवा सुरू झाली नव्हती. शेवटी आमदार श्री रमेश बोरनारे सर यांच्या सहकार्यातून व कार्यकर्त्याच्या मागणीवरून ही बस सेवा वैजापूर, शिऊरबंगला, बळेगाव व जिरी असे मार्गक्रमण करणार आहे. या बस सेवेचा लाभ शाळेतील विद्यार्थी, वृद्ध, तालुकाच्या ठिकाणी कामानिमित्त जाणारी व्यक्ती यांना होणार आहे. ही बस सेवा सुरू झाल्यामुळे परिसरातील सर्व विद्यार्थी, शेतकरी, तरुण वर्ग व महिला यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. यावेळी वैजापूर आगाराचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक पगार साहेब, वरिष्ठ लिपिक आजीनाथ मुळे, वाहक व्ही. जी. लहामटे, चालक व्ही. एन. पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. गावकऱ्यांनी यांचा सत्कार केला. तसेच गावातील कार्यकर्ते समाधान सूर्यवंशी, बाळू सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, रामेश्वर सूर्यवंशी, मोहन सूर्यवंशी, नारायण सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, छगन सूर्यवंशी, जिजाबाई सूर्यवंशी व सावखेडचे गावकरी संदीप पवार व भारत पवार यांच्या उपस्थितीत बस सेवा सुरू करण्यात आली. indianews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.